गौण खनिजासाठी भाडेकरारानं घेतलेली जमीन एन ए करण्याकरता साठ हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. आज प्रत्यक्षात तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना कागल तहसील कार्यालयातील अव्वल कारकून अश्विनी अतुल कारंडे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून रंगेहात पकडलं. या कारवाईमुळं तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली. आज दुपारी सव्वा चार वाजता कागल तहसील कार्यालयात ही कारवाई करण्यात आली.
Kolhapur आतील न्यू शाहूपुरीत राहणाऱ्या अश्विनी अतुल कारंडे या कागल तहसील कार्यालयात अव्वल कारकून म्हणून कार्यरत आहेत. गौण खनिज खरेदी विक्री व्यवसाय करण्यासाठी एका व्यावसायिकानं कागल तालुक्यात भाडे करारानं जमीन घेतली आहे. ही जमीन एन ए करण्यासाठी मूळ मालकाच्या नावानं तहसील कार्यालयात अर्ज दाखल केला होता. या जमिनीच्या एन एचं काम करून देण्यासाठी तहसील कार्यालयातील अव्वल कारकून अश्विनी कारंडे यांनी संबंधिताकडे साठ हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. त्यापैकी तीस हजार रुपयांची रक्कम घेऊन येण्यास अश्विनी कारंडे यांनी संबंधित व्यावसायिकाला सांगितलं. या व्यावसायिकानं कारंडे यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल केली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील अधिकाऱ्यांनी तक्रारीची खातरजमा केली. त्याप्रमाणे आज तहसील कार्यालयात सापळा रचला. तहसील कार्यालयात दुपारी सव्वा चार वाजता अश्विनी कारंडे तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडलं. त्यानंतर कारंडे यांना कागल पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या पथकानं केलेल्या कारवाईमुळे कागल तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. अश्विनी कारंडे यांच्यावर कारवाई झाल्याचं समजताच तहसील कार्यालयातील अनेक महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी क्षणात कार्यालय सोडलं. काहींनी कॅन्टीनमध्ये थांबून कारवाईची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तर काही महिला अधिकाऱ्यांनी आपल्या घरचा रस्ता धरला. या पथकात पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, प्रकाश भंडारे, अजय चव्हाण, सुधीर पाटील यांनी सहभाग घेतला. रात्री उशिरा या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात दाखल करण्याचं काम सुरू होतं.